नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मानसी ही आपल्या रूममध्ये असते. तिथे हा तेजस येतो. तेजसला ही मानसी बोलते की तुम्ही माझ्यावर अजिबात चिडू नका बरं का. त्यावर तेजस बोलतो की नाही चिडत मानसी. त्यानंतर मानसीच्या हाताला थोडीशी जखम झालेली असते, त्यातून रक्त येत असतं. आता हा तेजस ते साफ करत असतो. मानसी डोळे झाकून बसलेली असते. तर मानसीला थोडासा त्रास होत असतो. तर मानसी आई ग आई ग असं म्हणू लागते. तर इकडे आता तेजस बोलतो की एवढा काही त्रास होत नाही, थोडं सहन करा. त्यानंतर आता इकडे मानसी पुन्हा बघते की जखम कशी साफ झाली आहे ते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मी आता तुमच्या आईंनाच कॉल करतो आणि तुम्हाला इथून घेऊन जाण्यासाठी सांगतो. त्याचवेळेस आता तेजस उठतो आणि लगेच संपदाला फोन करू लागतो. तेवढ्यात आता मानसी हे सर्व काही बघते आणि लगेच मोठमोठ्याने ओरडू लागते. आता इकडे तेजस लगेच मानसीजवळ येतो आणि काय झालं असं विचारतो. तर मानसी लगेच तेजसकडे बघत राहते आणि बोलते की काय नाही झालं, तुम्ही काळजी घेता ना माझी, मग कशाला आईला कॉल करता? मला खूप आवडतं तुम्ही माझी काळजी घेताय ती. खरोखर गीता वहिनींना सुद्धा असंच काहीतरी वाटत असेल ना की त्यांची पण काळजी कुणीतरी घ्यावी, त्यांच्यासोबत कायम कुणीतरी असावं, त्यांना कुणीतरी साथ द्यायला हवी. पुन्हा गीता वहिनीला मी घरात आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आपण पुन्हा ह्या गीता वहिनीला घरात आणण्यासाठी दोघेही प्रयत्न करूयात ना राष्ट्रहित, असं पण मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो की तुम्ही कशासाठी स्वतःला त्रास करून घेता? अहो तुम्ही मग या घरासाठी खूप काही करायला जाता, परंतु तुम्हाला कुणी समजून घ्यायला तयार नाहीच आहे. कशासाठी करता तुम्ही हे सर्व? असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे मानसी लगेच बोलते की अहो मला घरातील कुणी कुठल्याच कामाला हात लावून द्यायला तयार नाहीये. मला बरं वाटावं म्हणून आबा सारखी माझ्याशी इथे येऊन गप्पा मारते. तिकडे काकूसुद्धा मावशी मला किचनमध्ये कशाला हात लावून देत नाही आणि तुम्ही असं बोलताय. सूरज दादासुद्धा माझी खूप विचारपूस करत असतात. अहो ज्यावेळेस मी घरात पुन्हा आले होते ना त्यावेळेस गायत्री मॅम स्वतः माझ्या स्वागत करण्यासाठी आल्या होत्या. अजून काय हवं आहे मला? घरातील सर्वजण माझ्या एवढं पुढं पुढं करतात असं पण आता मानसी या तेजसला सांगते. त्यावर तेजस बोलतो की अहो मला एक म्हणायचं, ज्या काही सोयी घरामध्ये तुम्हाला मिळायला हव्यात त्या मिळत नाही म्हणून मी हे सर्व म्हणतो, बाकी काही नाही. असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. मला एक म्हणायचं की सुट्टी टाकून मी 24 तास तुमच्या जवळच बसू शकतो, एवढं माझ्या मनाला करावं वाटतंय. खरोखर संपतराव तुमच्या आनंदासाठी काही करायला तयार होते ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. पहिल्या त्या कथा ज्या मी बघितलेल्या आहे त्यावरून मी सर्व हे बोलतोय असं पण आता इकडे हा तेजस मानसीला सांगतो. तर मानसी थोडीशी गालातल्या गालात असते. आता इकडे ही मानसी बोलते की राष्ट्रहित तुम्ही माझा एवढा विचार करू नका. अहो मी काही झाल्या झाल्या नवीन बिछाण्यावर झोपले नव्हते. माझ्या बाबांचा जो काही विटाचा कारखाना होता त्या विट्याच्या वट्यावरच मी लहानची मोठी झाले असे पण आता इकडे ही मानसी आपल्या तेजसला बोलते. तुम्ही ज्या परीबद्दल बोलता ना ती परी मी नाहीये, त्यामुळे एवढं टेन्शन काही घेऊ नका.
खरोखर मी खूप आनंदात आहे इथे, माझी काळजी करू नका, सर्व काही मी सुखात आहे इथे, असं पण ही मानसी या राष्ट्रहितला सांगते. इथून पुढे सुद्धा मी खूप काही सुखामध्ये राहणार असल्याची खात्री माझ्या मनाला वाटते, कारण ह्या घरातली माणसे खरोखर खूप चांगली आहेत. त्यानंतर आता मानसी जेव्हा या तेजसला सांगते तर तेजस आपल्या मनाशी बोलतो की लकी जाम, मला माहीत आहे की तुम्ही किती जरी मला दुःख दाखवण्याचा प्रयत्न करीत नसल्या तरी पण ह्या घरामध्ये सर्व काही काही चालतंय हे मला कळून चुकतंय, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यावर आता मानसी बोलते की राष्ट्रहित, तुम्ही का ऐकायला तयार नाही, कसला विचार करताय, मी एवढं समजावून सांगते तुम्हाला तरी तुम्ही कसला तरी विचार करताय, असं पण मानसी तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की अहो मला एक म्हणायचं, तुमच्याकडे सर्वच प्रश्नांची उत्तरे असतात हो. त्यावर मानसी बोलते की अहो तुम्हीच ट्रेनिंग दिले राष्ट्रहित मला. त्यानंतर आता इकडे तेवढ्यात आभा तिथे येते. आता इकडे आभा बोलते की वहिनी तू अशी कशी बसलीस ग? तेवढ्यात आता तेजस या आबाला विचारतो की आबा तू इतकं वेळ कुठे गेली होतीस? तर आबा बोलते की अरे दादा मी मैत्रिणीच्या घरी स्टडी करायला गेले होते, त्यानंतर मी लायब्ररीत गेले. शेवटी कसं आहे माहीत आहे का, मला अभ्यास करून तुझ्यासारखं व्हायचं आहे दादा, असं पण इकडे आता आबा या भावाकडे बघत बोलते. त्यानंतर आता तेजस लगेच बोलतो की हो का, तुझा मेंदू शार्प आहे का तेवढा? त्यावेळेस आता आबा बोलते की म्हणजे माझा मेंदू एवढा शार्प नाही का? तेवढ्यात आता इकडे मानसी या तेजसला बोलते की तुम्ही काय व राष्ट्रहित सारखं सारखं आबाशी वाद घालत असता? तर आता इकडे आबा लगेच बोलते की तो नुसता माझ्याशी वादच करतो. त्यानंतर आबा या मानसीजवळ बसते आणि मानसीला बोलते की वहिनी तू बरी आहेस ना? इकडे आता ही आपली मानसी आबाला बोलते की मी आता काही जरी झालं तरी माझ्या गीता वहिनींना पुन्हा घरात आणणार आहे, असं पण आबाला ही मानसी सांगते. त्यावर आता आबा बोलते की अगं कसं वहिनी हे शक्य आहे? मिळतं की आता इकडे हे तात्या जे असतात तात्या ह्या सुनंदाला बोलतात की अगं तू कुठे गेली होती, मानसी कशाला किचनमध्ये गेली होती, बघ बरं कशी पडली ती. त्यावेळेस आता सुनंदा बोलते की हो ना अहो, मी आता मानसी जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत कुठंच जाणार नाही, आता मी तिच्यासाठीच ही पेज घेऊन चालली, असे पण सुनंदा ही तात्यांना सांगते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये गायत्री तिथे येते. गायत्री लगेच या सुनंदाला बोलते की अहो सासूबाई किती सेवा करणार आहे तुम्ही धाकट्या सुनेची. त्यावेळेस आता तात्या या गायत्रीकडे बघतात. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की द्या सासूबाई ती पेज इकडे मी घेऊन जाते. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री ह्या पुन्हा या सुनंदाच्या हातातून ती पेज घेऊन तेथून निघून जाते. इकडे आता सुनंदा तात्यांना हळूच बोलते की अहो मला माहीत नाही गायत्रीला इतका राग आला होता आणि आता कशी नॉर्मल झाली. तर तात्या लगेच बोलतात की अगं तिला अजूनही राग आहे, तुला काही कळत नाही. त्यानंतर आता इकडे तात्या सुनंदाला बोलतात की मला तुला अजून एक बोलायचं, अगं आपल्याला आबाचं लग्न लवकरात लवकर करून तिची ह्या घरातून पाठवणी करायची आहे. जे काही ह्या घरामध्ये भोगायची वेळ आलेली आहे ना ती आपण दोघं भोगूयात, मुलांना नको भोगायला लावायला, असं पण इकडे तात्या या सुनंदाला सांगतात. त्यानंतर आता इकडे ही गायत्री आपल्या हातात पेज घेऊन या मानसीच्या रूममध्ये येते आणि दरवाजावर थोडंसं नॉक करते. त्यानंतर इकडे मानसी या गायत्रीला बघते आणि या मॅम असं बोलते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री आपल्या हातात असणारी ती पेज बाजूला ठेवते. समोर आता ह्या मानसीच्या एक उशी असते. त्यावेळेस ती उशी आता इकडे ही गायत्री आपल्या हातात घेऊन बघू लागते. तर मानसी थोडंसं ती या उशीला हात लावत असते, परंतु आता गायत्री मॅमने ती उशी घेतलेली असते. त्यानंतर आता ती उशी हळूच ही गायत्री ह्या मानसीच्या पाठीमागे ठेवते आणि त्यावर आता ह्या मानसीला डोकं ठेवण्यासाठी सांगते.
समोर जी काही खुर्ची असते ती खुर्ची घेऊन इकडे ही गायत्री आता या मानसीसमोर येऊन बसते आणि हातामध्ये पेज घेऊन या मानसीच्या समोर बसते. त्यावर मानसी बोलते की मॅम राहू दे, मी घेते ते. त्यावर आता इकडे गायत्री बोलते की नाही नाही, मी स्वतःच्या हाताने तुला ही पेज पाजते. तर आता इकडे ही मानसीला गायत्री बोलते की तुला मी इथं आवडलेलं नाही ना, मला माहीत आहे, तुझ्यावर खूप रागावले ना मी, असं तुझ्या मनाला वाटतं ना, असं पण आता इकडे ही गायत्री ह्या मानसीला बोलते. तर इकडे गायत्री आता हळूच या मानसीला बोलते की अगं तू जो काही हा गीताला पुन्हा घरात आणण्याचा निर्णय घेतलेला आहे ना तो एवढा सोपा नाही आहे, कारण ह्या प्रभूंची सून बनणंसुद्धा एवढं सोपं नाही आहे, असे पण ही गायत्री आता या मानसीला सांगते. एका स्त्रीने जर एका स्त्रीला समजावून घेतलं तर खूप काही व्यवस्थित होऊ शकतं. खरोखर तू माझ्या बाजूने कधी नाही विचार करू शकत, असं पण आता इकडे ही गायत्री रडतच या मानसीला बोलते. तर गायत्रीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात तेव्हा मानसी या गायत्रीकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री या मानसीला सांगते की अगं ह्या घरातील जे काही पुरुष आहेत ना ते अजिबात हात हलवायला तयार नाही, ते अजिबात हातपाय हलवत नाही, जागच्या जागी बसून राहतात आणि आता तर त्यांना दुपटी गायच मिळाली आहे, त्यामुळे ते लाखाचे 12,000 कधी करतील ते सांगताच येत नाही, असं पण गायत्री या मानसीला सांगते. अगं आत्ता तर सुयोगला नोकरी लागली आहे, तेजस पण नोकरीला नव्हता, इतक्या दिवस अख्ख्या घराचा भार ह्या एकट्या गायत्रीने अंगावर घेतला आहे, असे पण आता इकडे ही गायत्री रडतच मानसीला सांगते. मानसी गायत्रीला बोलते की मला एकच म्हणायचं मॅम, मला एक म्हणायचं की तुम्ही ह्या गीता वहिनीशी असं का वागता, त्यांना पुन्हा घरात आणायचं, बाकी काही नाही, असं पण आता इकडे ही मानसी या गायत्रीला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री खूप रडण्याचं नाटक करते आणि इकडे ह्या मानसीला बोलते की मी जर इथे थांबले तर तुला खाता येणार नाहीये, कारण मला रडू आवरत नाहीये, असे पण आता इकडे ही गायत्री रडण्याचं नाटक करते आणि आपल्या साडीच्या पदराने तोंडाला पुसत आता तेथून बाहेर निघून येते आणि बाहेर आल्यानंतर खूप मोठमोठ्याने ही गायत्री हसू लागते. इकडे आता सर्व काही ह्या मानसीला खरं वाटत असतं, कारण मित्रांनो हा सर्व या गायत्रीचा प्लान असतो. बरं झालं जगामध्ये मानसीसारखी लोकं जन्माला देवाने घातली आणि जरा जरी थोडंसं डोळ्यातली अश्रू गाळली ना सर्व समोरची अगदी क्लिअर होऊन जातात, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सूरज तिथे येतो. सूरज खूप ड्रिंक करून तिथे आलेला असतो. सूरजला नीट चालता पण येत नसतं. सूरज तिथे येतो आणि समोरच लगेच खाली पडतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आपले सूरज खूप दारू पिऊन तिथे येतो आणि बोलतो की वहिनी माझ्या गीताला बाहेर काढलं ना हे नाही पटलं मला, असं पण आता इकडे हा सूरज आपल्या मनाशी बोलत असतो आणि त्याला काही सुचत पण नसतं, कारण त्याने खूप ड्रिंक केलेली असते. त्यावेळेस आता इकडे सूरज खूप काही दारूमध्ये रडत पण असतो आणि दारू पिऊन आता बोलत असतो की गीता ये ना, गीता ये ना. त्याच वेळेस आता तेजस बाहेर येतो. तेजस सर्व काही या सूरजची अवस्था बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी रात्रीच्या वेळी झोपलेली असते आणि तेवढ्यात तिथे तेजस येतो. तेजस आता ह्या मानसीच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि आपल्या मनाशी बोलतो की रणजित रावच बरोबर होते, जोपर्यंत तुम्ही ह्या घरात आहे ना तोपर्यंत मी तुमच्या प्रकारे काळजी घेईल, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. या रणजितने मानसीची काळजी घेण्यासाठी एका नर्सला या प्रभूंच्या घरी पाठवलेलं असतं आणि त्याच वेळेस ही नर्स तिथे येते. त्यावेळेस आता इकडे ही सुनंदा बोलते की तुम्ही कोण आहेत. आता इकडे ही नर्स बोलते की अहो, मला इथे पाठवण्यात गेलं आहे. तर तेवढ्यात रणजित पण तिथे येतो. रणजित बोलतो की त्यांना कंपनीकडून इथे यांची देखभाल करण्यासाठी पाठवलं आहे असे पण आता रणजित सर्वांना सांगतो. तर सुनंदा बोलते की त्याची काहीच गरज नाही आहे. घरातील आम्ही एवढे माणसं असताना कशाला या माणसाची काळजी घेण्यासाठी बाहेरची माणसे घरात आणायची, असं पण इकडे आता ही सुनंदा सर्वांसमोर बोलते. आणि त्याच वेळेस इकडे गायत्री पण बोलते की हो, त्या बोलतात ते अगदी बरोबर बोलतात, असं पण ही गायत्री सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.